नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे ashokdharme. शेतकरी मित्रांनो, हे आहे Metamole, म्हणजे हे एक Metarhizium आहे, एक जैविक कीटकनाशक आहे. हे आपण हुमणी अळीसाठी किंवा खोडकिडीसाठी याचा आपण वापर करू शकतो. हे द्राक्ष, डाळिंब, केळी, ऊस इतर सर्व पिकावर हे आपण हुमणी अळीसाठी याचा आपण वापर करू शकतो. ह्याचं वापरण्याचं प्रमाण आहे 1 लिटरला 5 ml याप्रमाणे आपण याचा प्रति लिटर 5 ml याप्रमाणे आपण याचा वापर करू शकतो. हे आपल्याला झाडाच्या मुळाच्या सानिध्यामध्ये द्यायचं आहे, जेणेकरून हे हुमणीवर चांगल्या प्रकारे काम करू शकतं. हे आपण बीज प्रक्रियेसाठी सुद्धा आपण याचा वापर करू शकतो. हे बीज प्रक्रियेला पर kg 5 ml याप्रमाणे बीज प्रक्रियेसाठी सुद्धा आपण याचा वापर करू शकतो. हे इतर रासायनिक कीटकनाशकासोबत, खतासोबत द्यायचं नाही. हे शक्यतो थंड हवेच्या ठिकाणी, मोकळ्या ठिकाणी ठेवायचं आहे. याचा वापर आपण तारीख संपण्याच्या अगोदर करू शकतो, कारण त्याची एक्सपायरी थोडी छोटी असते. याच्यामध्ये एक बॅक्टेरिया जैविक कीटकनाशक असल्यामुळे हे यातले जे जीवाणू आहे ते एक मर्यादित कालावधीपर्यंतच जिवंत असतात. त्यामुळे आपल्याला हुमणी अळीसाठी किंवा खोडकिडीसाठी आपण सर्व पिकांना ड्रीपद्वारे किंवा ड्रिंचिंगद्वारे किंवा बीज प्रक्रियासाठी आपण याचा वापर करू शकतो. हे एक जैविक कीटकनाशक आहे. हे Metamole नावाने आहे, MOT कंपनीचं आहे. मायक्रो ऑर्गॅनिक टेक्नॉलॉजी या कंपनीचं Metamole एकदम जबरदस्त कीटकनाशक आहे, जैविक Metarhizium आहे. याचा वापर आपण करून हुमणी अळीवर कंट्रोल मिळू शकतो. याचे खूप चांगले रिझल्ट आहेत. एकदम स्वस्त आहे, 650 रुपये लिटरप्रमाणे हे मार्केटमध्ये अवेलेबल आहे. MOT कंपनीचं आहे. एकदा वापरा, रिझल्ट नंबर एक आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल चॅनल लाईक करा, शेअर करा, जमलं तर कधी कॉमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.